नमस्कार मित्रांनो, मजेत मजेत असायलाच पाहिजे. वेळ मिळेल तेव्हा फिरायलाच पाहिजे. आपण आलेलो आहे ऐहोळे, कर्नाटक या ठिकाणी. आपण आधीच्या भागामध्ये बदामी तसेच पट्टडक्कल ह्या सर्व गोष्टी पाहून आत्ता आपण आलेलो आहे ऐहोळे येथील दुर्गा माता मंदिर पाहण्यासाठी. ऐहोळे येथील दुर्गा मंदिर हे कर्नाटकात असलेले एक ऐतिहासिक आणि पुरातत्वीयदृष्ट्या महत्त्वाचे मंदिर आहे. हे चालुक्य शैलीतील वास्तुकलेचा उत्कृष्ट असा नमुना आहे. हे मंदिर दुर्गा मातेला समर्पित नसून प्रत्यक्षात दुर्गा नावाच्या एका शक्तिशाली सूर्याला समर्पित आहे. तरीही या मंदिरात दुर्गा मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे. या मंदिरात भव्य अशी दुर्गा मातेची मूर्ती आहे. हे मंदिर चालुक्य राजांच्या काळात बांधले गेलेले आहे. ते भारतीय मंदिर वास्तुकलेचा एक सुंदर नमुना आहे. मंदिराची रचना एका उंच आसनावर असून त्याला एक अर्धगोलाकार छताचा आकार दिला आहे, ज्यामुळे ते एका राजवाड्यासारखे आपणास भासते. सूर्य आणि दुर्गा देवी. प्रत्यक्षात हे मंदिर पूर्वी सूर्याला समर्पित होते आणि मंदिराच्या गर्भगृहामध्ये सूर्याची मोठी मूर्ती होती. तरीही आता दुर्गा मातेची एक भव्य मूर्ती आहे, ज्यामुळे लोक याला दुर्गा माता मंदिर असे संबोधतात. मंदिरांच्या भिंतीवरती आपण पाहू शकता किंवा खांबावर पाहू शकता, वेगवेगळ्या अशा मूर्त्या कोरलेल्या आहेत. छतावरती तुम्ही आता पाहू शकता कृष्णाची एक भव्य अशी मूर्ती कोरलेली पाहायला मिळते. आता आपण गर्भगृहामध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्ही पाहू शकता आता खूप विशाल असा गर्भगृह आपल्याला पाहायला मिळतो. मंदिरांच्या छतावरती खूप बारकाईने नक्षीकाम केलेले आपल्याला आढळते. तुम्ही पाहू शकता मंदिराच्या पूर्ण सभोवतालच्या बाह्य भागावरती कथा पुराणातील बहुत बहुत असे प्रसंग कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या बाजूने आपण इकडे आल्यानंतर ही एक आपल्याला त्या काळची एक विश्रामगृह म्हणा किंवा उठा बैठकीची एक जागा असावी, कारण याच्यामध्ये कुठलंही एक मंदिर आपल्याला पाहायला मिळत नाही. हे पाहू शकता तुम्ही दुर्गा मंदिर. दुर्गा मंदिराच्याच बाजूला हे एक आपल्याला शिवमंदिर पाहायला मिळते. एका घराच्या रचनेसारखी याची रचना केलेली आहे. खांबावरती कोरीव असे नक्षीकाम आणि वरच्या साईडला कमळासारखा आकार दिलेला आपल्याला दिसतो.
ऐहोळे या गावी शंभरहून अधिक जास्त मंदिरे, हिंदू मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. चालुक्य काळातील हे एक समृद्ध गाव असावे. ह्या गावामध्ये भरपूर असे हिंदू मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण हे समोर एक मंदिरांचा आपल्याला एक संघ दिसत आहे.
सरळ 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 चला.
ह्याच्यामध्ये भरपूर असे मंदिरे आहेत. आता हे पाहू शकता आपण, उजव्या हाताला आपल्याला अजून एक शिवमंदिर पाहायला मिळते. ह्या परिसरामध्ये शिवमंदिर, लाख मंदिर, त्याच्यानंतर सूर्यनारायण मंदिर, चक्र मंदिर असे भरपूर मंदिरे पाहायला मिळतात. चला तर मग आज जाऊन ह्या मंदिराची रचना पाहूया.
बाबा, इथे लाईट लावा थोडी. बाबा, इकडे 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 इकडे.
चला ये ना लो आत.
चंदेरी सोनेरी चमचमता
पाहू शकता तुम्ही, गर्भगृहामध्ये कुठल्याही प्रकारची एकही मूर्ती आपल्याला सध्या तरी दिसत नाही. मंदिर परिसरातून बाहेर आल्यानंतर आता आपण जाऊया ह्या समोरील साईडला. येथे भरपूर असे मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात.
वर्धन
यात प्रामुख्याने लाख मंदिर, सूर्यनारायण मंदिर,
थांबा इथं थांबा.
चक्राकार मंदिर असे भरपूर मंदिरे पाहायला मिळतात.
काय तिकडला बघून यायचं.
हे लाडमा मंदिर तुम्ही पाहू शकता.
चला समोर चला.
आता हे समोर जे आहे ते आपण सूर्यनारायण मंदिर पाहायला जाणार आहोत. ऐहोळेमध्ये सूर्यनारायण मंदिर जे पूर्वी आदित्यनारायण किंवा सूर्य आणि विष्णू यांच्या एकत्रित स्वरूपाला समर्पित होते, पण कालांतराने ते दुर्गा मंदिर म्हणून प्रसिद्ध झाले.
अजून येतात ना सगळे.
चला तर मग गर्भगृहामध्ये जाऊन आपण मंदिरामधील इतर संरचना तसेच वास्तुशैली पाहूयात.
जात म्हणजे पण
गर्भगृहामध्ये आपल्याला सूर्यनारायणाची मूर्ती पाहायला मिळते. खूप तेजस्वी अशी मूर्ती आहे.
लाईट लाव ना.
चला रे.
सूर्यनारायण मंदिर पाहून आल्यानंतर आता आपण समोर पाहू शकता गौडर मंदिर. गौडर मंदिर हे पूर्ण पाण्यामध्ये बांधलेले पाहायला मिळतात, कारण ह्या मंदिराला डायरेक्ट प्रवेश आपल्याला नाही.
इकडनं.
ह्याच्यामध्ये जाण्यासाठी पाण्यात उतरून जावा लागेल. तुम्ही पाहू शकता हे पूर्ण मंदिर पाण्यामध्ये दिसते.
नाही, विहीर नाहीये ती. ते पाणी साचतंय. नाही जाते, मला इकडंच जायचं.
गौडर मंदिराच्याच बाजूला डाव्या हाताला तुम्ही पाहू शकता इथे एक पुष्करणी किंवा तलाव सुद्धा म्हणू शकता. खूप विस्तृत असा मोठ्या आकाराचा हा तलाव आहे. तलावाच्याच बाजूला आपल्याला चक्र मंदिर, त्याच्यामध्ये शिवलिंगाची स्थापना केलेली आपल्याला पाहायला मिळते. हे सर्व मंदिरे चालुक्यकालीन आहेत.
ए अरे या. सगळे या. शिवशंकराचं मंदिर आहे. चल पडली पाय.
ऐहोळे येथील पूर्ण मंदिरे जर आपल्याला पाहायचे असेल तर एक दिवस सुद्धा पुरणार नाही. येथे शंभरहूनही अधिक मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. त्यातले फक्त आपण मुख्य दुर्गा माता मंदिर तसेच सूर्य मंदिर एवढेच मंदिर कव्हर करणार आहोत. येथे अजून जैन मंदिर, रावण पांडी असे भरपूर ठिकाणं आपल्याला, बारा ज्योतिर्लिंग मंदिर असे भरपूर मंदिरे ह्या परिसरामध्ये आहेत.
चला आता पुढं चला,
झाले ओले पावसाला रिमझिम
नीट चला.
अंगण झाले ओले जी झाले ओले. आई इथं हळूच पाऊस आले रिमझिम झिम अंगण झाले.
हे अजून एक महत्त्वाचे लाड मंदिर, ज्याच्यामध्ये शिवलिंगाची स्थापना केलेली आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता, मंदिरामध्ये प्रवेश करताना खांबावरती भरपूर अशा मूर्त्या कोरलेल्या आपल्याला दिसतात. मंदिर गाभाऱ्यामध्ये प्रवेश करायच्या आधी आपल्याला हा मोठा नंदी पाहायला मिळतो. दगडामध्ये कोरलेला हा विस्तृत अशा मोठ्या आकाराचा नंदी येथे आहे. हे पाहू शकता तुम्ही, पुढे शिवलिंग पाहायला मिळते. मंदिर परिसरातून आता आपण बाहेर आलेलो आहोत.
चला.
आता येथूनच आपण येथे ऐहोळेचे जे संग्रहालय आहे ते पाहण्यासाठी जाऊयात.
चला जाऊन
संग्रहालय परिसरामध्ये आपल्याला येथे उत्खननामध्ये सापडलेल्या काही मूर्त्या तसेच भरपूर येथल्या काही वास्तू ठेवलेल्या आपल्याला पाहायला भेटणार आहेत. चला तर मग जाऊया वस्तू संग्रहालयाकडे.
चला म्युझियम. सरळ चला पुढं.
नाही नाही Open mouth.
घेऊ का मी वरदानला? धर.
बाबा जे गाणे ना त्याला तू कसं काय तुझं पप्पाने गणपती आणला, पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, पप्पाने गणपती आणला, पप्पाने गणपती.
वस्तू संग्रहालयाकडे जाताना आपल्याला एक छोटेखानी पुष्करणी किंवा छोटासा बारवसुद्धा तुम्ही म्हणू शकता. येथे पूर्वीच्या काळी मोट लावण्याची सुद्धा सुविधा आपल्याला दिसते. हे समोर तुम्ही पाहू शकता वस्तू संग्रहालय आहे. तेथे भरपूर अशा मूर्त्या ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही ह्या मूर्त्या पाहून घ्या. गणेशाची मूर्ती असेल, काही स्तंभ असेल किंवा काही मॅसेज जो द्यायचा असेल, ज्याला आपण शिलालेख असे म्हणतो, ते शिलालेख सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. खूप विस्तृत आणि मोठा असा हा दुर्गा माता उर्फ सूर्य मंदिर ऐहोळेमध्ये आहे. एक वेळ अवश्य भेट देऊन आत्ता आपण पाहणार आहोत दुर्गा माता मंदिराच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला असणारी असलेली आंबेगरा गुडी मंदिर. या मंदिरामध्ये आल्यानंतर आपणाला समोर एक भव्य असा तलाव पाहायला मिळतो. या तलावामध्ये आपल्याला दोन मंदिरे पाहायला मिळतात. पाठीमागं एक मुख्य मंदिर आहे. मंदिराकडे जाण्यासाठी आपण गेले असता खूप सुरेख असे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. मंदिरामध्ये सुद्धा एक शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. मंदिरातून बाहेर आल्यानंतर हे आपण पाहू शकता, आपण आधीच पाहिलेले तलावामधले दोन मुख्य मंदिरे. ऐहोळे खूप सुंदर असे गाव असून येथे भरपूर असे मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारे आपण ऐहोळमधले दुर्गा माता मंदिर पाहिलेले आहे. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.